गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
जळगाव MIDC परिसरातील जय आनंद दाल मिल कंपनीत राहणाऱ्या एका 22 वर्षीय तरुणानं टोकाचं पाऊल उचलल्याची घटना घडली आहे. बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आत्महत्येमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृत तरुणाचं नाव अजय बुधराम पाटील, वयवर्ष 22, राहणार MIDC Jalgaon असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मूळचा मध्य प्रदेशातील नेपानगर येथील रहिवासी असलेला अजय पाटील गेल्या 3 वर्षापासून आपल्या पत्नीसोबत MIDCतील जय आनंद दाल मिल कंपनीच्या खोल्यांमध्ये वास्तव्याला होता. त्याच कंपनीत काम करून तो आपला उदरनिर्वाह करत होता. बुधवारी रात्री 12 जून रोजी अजयनं नेहमीप्रमाणे पत्नीसोबत जेवण केलं. त्यानंतर त्याची पत्नी घराबाहेर भांडी धुत असताना अजयनं घरात जाऊन दोरीनं गळफास घेऊन जीवन संपवलं. घटनेचं गांभीर्य लक्षात येताच त्याच्या पत्नीनं आरडाओरडा सुरू केले. तिचा आवाज ऐकून शेजारी राहणाऱ्यांनी तात्काळ धाव घेतली. त्यांनी अजयला खाली उतरून तातडीनं जळगाव येथील जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी अंती त्याला मृत घोषित केलं. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.